नमस्कार मित्रांनो, Rebel star farm तुमचं स्वागत आहे. हे बघा, तुम्ही थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे मी आणि रणदीप भैया दोघांनी मिळून एक मेडिसिन बॉक्स भरलेला आहे रात्री, कारण की त्यांचा कॉल वगैरे चालू होता. मग सांगायचा उद्देश काय मला की जी मी आतापर्यंत जी औषधी वापरत आलोय त्याच्यामध्ये बरेच काही नव्याने ॲड केलेले आहेत. आता ती सर्व गोष्टी मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की बऱ्याच जणांची कमेंट होती की बाबा तुम्ही एक मेडिसिनवरती व्हिडिओ बनवा किंवा पिल्लांच्या संगोपनावरती व्हिडिओ बनवा किंवा पावसाळ्यातील रोगराईवरती व्हिडिओ बनवा. हे बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, भरपूर प्रकारची मेडिसिन तुम्हाला दिसत असेल आणलेले आहे आपण, सविस्तर असा व्हिडिओ होणार आहे. आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, पहिली म्हणजे पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त होत असते किंवा पिल्लाला, हे आहे ओफ्लॉक्स ओझेड, जे की आपण म्हणत असतो की बाबा पिल्लांना जुलाब वगैरे लागणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ते अत्यंत जबरदस्त म्हणजे रिकवर होत असते याच्यानं, म्हणजे पिल्लू 1-1.5 महिन्यापर्यंत एक नंबर चालत असते. ही पहिली गोष्ट लक्षात असू द्या, सर्वांना माहिती आहे, नॉर्मल गोष्ट आहे. O2 वगैरे आपण वापरू शकतो, O2 पण आहे माझ्याकडं, पण मला काय पर्सनली काय रिझल्ट नाही त्याचा, त्याच्यामुळे ते 2 वर्ष झालं अजून त्याचं मी हेच फोडलेलं नाही, सीलच फोडलेलं नाही, कारण की ते मला तेवढं काय रिझल्ट भेटलेलं नाही. दुसरी गोष्ट पिल्लांच्या ह्याच्यातली, पिल्लांचे गुडघे सुचतात बघा बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी मी कमेंट वगैरे असतात की बाबा पिल्लाला उठून उभं राहायला येत नाही, पिल्लांच्या पुढच्या भागाचे गुडघे वगैरे सुचतात, पिल्लाला ताप येतंय. हे बघा, त्याच्यासाठी असतं आयबोजेसिक प्लस, तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढू शकता. आयबोजेसिक प्लस जे की होतंय काय, आता याच्यामध्ये पॅरासिटामॉल कंटेंट आहे, त्याच्यामुळे ताप पण कमी होते आणि जे आयबोप्रोफेन जे आहे त्याच्यामुळे होते सूज कमी होत असते, त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाचा रिझल्ट आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे बरं का. आयबोजेसिक प्लस जे की गुडघे सुजीवरती तुम्ही गृहीत धरू शकता, एक नंबर रिझल्ट आहे. मी पहिले यूज केलेला आहे ह्या पण वेळेस, आणि तरी हे रणदीपभाईंना सांगितलेलं होतं मला रात्री, मला लक्षात सुद्धा नव्हतं हे. आणि दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची मी तुम्हाला दाखवतो आता. हां, हे पोटॅशियम परमॅंगनेट सगळ्याला माहित आहे बघा, 20 रुपयाला पुडी भेटत असते, जे की आपण निर्जंतुकीकरण करण्यासाठी वापरत असतो, ते आहे म्हणजे पोटॅशियम परमॅंगनेट. नेक्स्ट, शेळीने दाणे खाल्ले किंवा गहू सोयाबीन वगैरे जास्त प्रमाणामध्ये खाल्लं वगैरे, पोट वगैरे पोटफुगी वगैरे झाली तर त्यासाठी टायरल, पॅरालॅक्स, पॅरालॅक्स ॲडव्हान्स, मग त्याच्यानंतर येत असते टायरल, मग ह्याच्यानंतर येत असते कोलेल लिक्विड, जे की काळी बॉटल असते, आता आपल्याकडे नाही ते इथं मी तुम्हाला दाखवलं असतं, जे की आता पॅरालॅक्स वगैरे आहे आपल्याकडं, मग टायरल पण आणून ठेवलेलं इमर्जन्सीला, कारण कसं आहे आता ते दूध पोळ्यानंतर ताक फुकून येते ना, अशी गोष्ट आहे, त्याच्यामुळे आणून ठेवणं गरजेचं आहे फार्ममध्ये. नेक्स्ट, सर्दी अत्यंत महत्त्वाची, शेळ्यांना सर्दी वगैरे होणं, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचा रिझल्ट म्हणजे काहीच असं आहे की बाबा आम्हाला काही झेंडूबाम वगैरे लावलं, निलगिरीच्या तेलाची वाफ दिली, पण तरी पण काय असं म्हणावं तसा रिझल्ट भेटला नाही. त्या ठिकाणी तुम्ही नेट कॉफ वापरू शकता. नेट कॉफ जर तुम्हाला जर वाटत असेल किंवा याच्यानं पण जर नाही रिझल्ट आला तर बघा इंट्रोटास BH आहे, इंटास आहे, आता इंटास पण आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या याचा पण ज्या दोन्ही तिन्हीचा पण जर नाही जर रिझल्ट आला तर इंड्रो स्ट्रॉंग भेटतं, इंड्रो स्ट्रॉंग, इंड्रो स्ट्रॉंगचा नाद करायचा आणि शेवटी 100% तुम्हाला इंड्रो स्ट्रॉंगचा रिझल्ट येणारच आहे. आता इंड्रो स्ट्रॉंग इथं नाही आपल्याकडं, संपलेला इंड्रो स्ट्रॉंग.
दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी आसाडी पडत असते. ज्यावेळेस आसाडी पडत असते त्यावेळेस टर्पेंटाईन ऑइल सर्वांना माहिती आहे, आयुर्वेदिक असते टर्पेंटाईन ऑइल. मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट टर्पेंटाईन पण. आणि ह्या टॉपिक्यूर स्प्रे, आता कसं आहे, हे टर्पेंटाईन जे ऑइल आहे ते त्या ठिकाणी लावायचं आहे. त्याच्या वासामुळे सर्व आळ्या निघून जातात आणि वरती टॉपिकचा स्प्रे मारला की दुसऱ्या माशा वगैरे बसत नाहीत. कारण की बऱ्याच ठिकाणी बघा, आपल्याला जर दुःख जरी लागलं तर तिथं माशा वगैरे आपल्याला त्रास देत असतात ना, अशा गोष्टी होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, हे म्हणजे आसाडी पडण्याच्या अगोदर किंवा पडू नये म्हणून या टॉपिकवर महत्वाचं आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. अगोदर दुःख वगैरे झालं, वर काढलं, काहीतरी लागलं केलं, लगेच टॉपिकवरचा स्प्रे मारायचा, अत्यंत महत्वाचं. डोळ्यात वगैरे शेळीच्या वगैरे जाऊ द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, मावा. पावसाळ्यामध्ये पावसाळ्या सुरुवातीला अत्यंत महत्वाचं म्हणजे मावा वगैरे होतो शेळ्यांना, त्यासाठी हिमॅक्स मलम. काय करायचं, थोड्याशा खपल्या वगैरे काढून घ्यायच्या, थोडंसं टवकल्यासारखं करून मस्तपैकी 2-3 दिवस रेग्युलर तुम्ही हिमॅक्स मलम वापरलं, मावा 100% कव्हर होऊन जातो. किंवा जर गावरान तोडगा म्हणलं तर आपलं तूप, हळद, कापूर मिक्स करायचं, लावायचं, पूर्ण मावा राहून जात असतो, 100% राहतो. जास्त प्रमाणामध्ये जर झालं डॉक्टरांना बोलून घ्यायचं सर. एका सिरिंज आहे. बोकड असो किंवा पाठी शेळ्या कोणतंही जनावर असो, जर एका साईडला जर डोळ्याला जर पाणी येत असेल, दोन्ही साईडला नाही बरं का, कारण की लक्षण दुसरी असू शकतात जर दोन्ही शेळ्या दोन्ही बाजूला पाणी मारत असेल तर. पण एकाच डोळ्याला जर पाणी वगैरे मारत आहे, थांबतच नाही किंवा चिपड वगैरे येणं, याच्यामध्ये होते काय, पेंडिस्टिन SS नावाची ट्यूब असते, त्याच्यामध्ये दाखवतो मी तुम्हाला, त्याच्यामध्ये सुई असते एक, म्हणजे नियमानं हे सडामध्ये वापरतात, पण अत्यंत महत्त्वाचं जबरदस्त रिझल्ट आहे याचा. हे बघा, हे असं असतंय, त्याच्यामध्ये ऍड करायचं टोपण काढून आणि व्यवस्थित डोळ्यामध्ये सोडून द्यायचं. एक वेळेस टाकलं कव्हर होऊन जातं आता ऑटोमॅटिक व्यवस्थित, कारण त्याच्यामुळे अत्यंत महत्वाचं आहे. 20-30 रुपयाला भेटते, एक नंबर मध्ये पेंडिस्टिन SH, पेंडिस्टिन SH लक्षात असू दे बरं का, अत्यंत महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट, हे आपल्या रणदीभाईनं सांगितलेलं आहे, मी फर्स्ट टाइम यूज करतोय. नॉरफ्लॉक्स टीजड, नॉरफ्लॉक्स टीजड आहे. आणि हे जे आहे हे गाभणला वगैरे चालत नाही बरं का, लक्षात असू द्या, गाभणला चालत नाहीये, संडाससाठी आहे, गाभणला चालत नाही, लक्षात असू द्या. अजून एक गोष्ट, पिल्लं काय करतात बघा, बऱ्याच ठिकाणी पिल्लं दूध पितं शेळीचं, कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये बसून राहतंय किंवा एकदम असं रुंगल्यासारखं एकदम सुस्त पडते, म्हणजे ऍक्टिव्ह एकदम खेळणं, उड्या मारणं, बागडणं असं अजिबात करत नाही. तंदुरुस्त दिसतंय पण दूध पिणं शांत बसते किंवा दूधच पित नाही किंवा रुंगून पडतंय, उठतच नाही, मानच खाली टाकते. असं जर होत असेल तुम्हाला अत्यंत महत्वाचं क्लेवाम BID, बघा तुम्हाला दाखवतो क्लेवाम BID, नाद नाही भू नाद, नादच करायचं नाही. आणि एक दुसरी गोष्ट, 6 ते 7 दिवस चालतंय. तुम्ही काय करता, याच्यामध्ये हे असते डिस्टिल वॉटर, जे आपण हे बघा हे असतं याच्यामध्ये पाणी जे आहे हे दोन्ही मिक्स करायचं, एक 5-6 दिवसात चालतंय. तुम्ही काय करचाल, एक वेळेस वापरलं, 5 ml पाजलं, पिल्लू टणटण झाले असंच ठेवचाल, महिनाभरानं 5 दिवसात जागेवर पिल्लू आउट होऊन जाते तुमचं. मग पुन्हा रेबल स्टारनं सांगितलं म्हणत बसाल, त्याच्यामुळं 5-6 दिवसात चालतंय, नाद करायचं नाही. रिझल्ट ह्याच्यामध्ये कसं आहे, अमॉक्सिसिलिन पोटॅशियम क्लॅवनेट ओरल सस्पेन्शन, चांगली कंटेंट आहे त्याच्यामध्ये. तिसरी गोष्ट, गोचीड वा पिसवा. पावसाळा म्हणलं डोसक्याला ताण होते, शेळी भिजली लगेच गोचीड वा पिसवा वगैरे होतात, त्याच्यासाठी दाखवतो मी तुम्हाला.
<clears throat> टाक्टिक, हे टाक्टिक आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे बरं का. टाक्टिक मी 2 वर्षापासून वापरत आलेलो आहे. एक रक्षक पावडर आयुर्वेदिकमध्ये जे की प्रथमोपचाराच्या दृष्टिकोनातून, आणि दुसरी गोष्ट जरा विषय पुढे गेला सरळ टाक्टिक वापरायचं, कारण आता नवीन शेळी आणलेल्या आहेत आपल्याला आणि गोचिड वगैरे आहेत त्या शेळीला, त्याच्यामुळं थोडंसं काळजी घेणं गरजेचं आहे. हे बघा, रोगप्रतिकारशक्ती वगैरे वाढत असते. न्यूरोकाइंड प्लस, न्यूरोकाइंड प्लस आहे, पिल्लांना 2 ते 3 ml आपण पाजू शकतो, शेळ्यांना पण चालते, काहीच अडचण नाही. एक नंबर रिझल्ट. मल्टीस्टार ह्याच्यापेक्षा 2 पटीनं महाग आहे. म्हणजे कसं आहे आता मल्टी हे 360ला आहे, मल्टीस्टार 600-700 रुपयाला आहे. पण ह्याचा पण रिझल्ट चांगला आहे, त्याचा पण रिझल्ट चांगला आहे. आता तुमच्या मनावर आहे तुम्ही कोणतं घ्यायचं ते. दुसरी गोष्ट हे आता अत्यंत महत्वाचं बरं का, NP सेरा. हे रणदीभाई ही मी आता पण वापरले नव्हतं NP सेरा, रणदीभाईच्या रेफरन्सवरतीच आहे. संध्याकाळी सांगितलेलं होतं, संध्याकाळी म्हणजे बऱ्याच दिवसाखाली सांगितलं होतं, संध्याकाळची आम्ही नवीन नवीन पण आणलेलं बरं का. आता मेलोनेक्स प्लस काय आपण वापरतच असतो. आणि दुसरी गोष्ट हे बघा, हे रणदीभाईनं आजच रात्री सांगितलेलं होतं, फर्स्ट टाइम आपल्या फार्मवरती आलेलं आहे सेरा काइंड प्लस, फर्स्ट टाइम. पण एक गोष्ट लक्षात असू द्या, सेरा काइंडमध्ये पण पॅरासिटामॉल कंटेंट, मेलोनेक्स प्लसमध्ये पण आणि NP सेरा तिन्ही एकत्र वापरू शकत नाही, एकत्र वापरू शकत नाही बरं का, लक्षात असू द्या ह्या गोष्टी. तिन्ही एकत्र देत चाल तुम्ही काहीतरी कुटाणा करून ओव्हरडोज होईल, जागेवर कार्यक्रम होतोय. त्याच्यामुळं थोडंसं मी क्लिअर बोलत असतो बरं का, कारण कसं आहे एकच कंटेंट असल्यामुळं सेपरेट सेपरेट वापरायचं असतं. सूज शेळ्यांना म्हणजे बऱ्याच ठिकाणी गावतंय, शेळी वेली, आता शेळी वेली म्हणजे आता बघा उद्या शेळी वेणार आहे, आज तंग काशामध्ये दूध आहे, त्याच्यामुळे अल्फा होतो. ते आपण म्हणत असतो की थोडंसं गाठी वगैरे दिसतात चापचल्या की दूध येते, पण शेळ्यांमध्ये असं बारीक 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 2-2 3-3 ठिकाणी गाठ वगैरे येते. लॅसिक्सच्या गोळ्या आहेत ह्या, 10-15 रुपयाला स्ट्रीप भेटत असते, म्हणजे खूप स्वस्त आहेत, रिझल्ट महाग आहे म्हणून समजा तुम्ही. म्हणजे कसं आहे, नादच नाही लॅसिक्सच्या गोळ्यांचा, एक नंबर रिझल्ट, एक नंबर, लक्षात असू द्या. लॅसिक्स लहान असतात एकदम, इतकुल्याशा गोळ्या असतात, नाद करायचं नाही, 2 गोळ्या खाऊ घातलं की. तिसरी गोष्ट पिंकू ग्राय पावडर, दूध पाजण्याच्या अगोदर आता बघा एक बॉटल वगैरे आणलेली आपण, हे पण रात्रीच आणलेली बॉटल, 3 पिल्लं आहेत आपले, त्याच्यामुळे बॉटल फिडिंगवर घ्यायचं ते विषय आहे. पण कसं आहे, तिन्ही पिल्ले येडं येडवाकडं म्हणजे ह्यानं पेले की त्यानं असं पिवलेले आहेत, त्याच्यामुळे का सध्या काय गरज नाही. बघू काय होतं, एखादी पिल्लू जर खराब होत असेल तर आपण घेऊ त्याला ह्याच्यावरती बॉटलवरती. दूध पाजण्याच्या अगोदर 3 ते 4 ml मस्तपैकी सकाळ संध्याकाळ 2 टाईम पिंकू ग्राय पावडर. कारण कसं आहे, तुमच्या शरीरात दूध भरपूर आहे हो, पण ते पचलं पाहिजे ना दूध. असं होतं आमच्या शरीरात दूध भरपूर आहे तरी पण पिल्ले बॉल काढून घेतात, खराब होत असतात, त्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं पिंकू ग्राय पावडर. आणि नंतर काय करायचं संध्याकाळच्या वेळेस, हे बघा दूध पाजल्याच्या नंतर मस्तपैकी 1-2 तासांना 1 ते 1.5 ml मोहरीचं तेल, नाद करायचं नाही मोहरीचं तेल, हे दोन्हीचा नाद करायचं नाही पिल्लांच्या संगोपनामध्ये. हे एक, हे एक, अजून कुठं गेलं ते, हां हे म्हणजे कोणत्याही आजारातून जर बरं झालं काहीतरी झालं तर हे काय ग्लुकोज, बघू ग्लुकोज डी पावडर असतं, शेळीला पाण्यामधून पिल्लू असेल असते, सॉरी.
पडला मोबाईल खाली. ठीक आहे, हे दोन्हीचं झालं, मोहरीचं तेल झालं आणि आपलं पिंकू ग्राय पावडर झालं. नेक्स्ट बघा, बऱ्याच जणांची विषय असतो की आमची शेळी माझावरच येत नाही, माझावर आली की घाबरत नाही, घाबरायल की घाबरून जाते किंवा काहीतरी सतत म्हणजे रुजूच येत नाही जनावर. त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, हे ॲग्रीविन फोरचं मिनरल मिक्सचर, चिलेटेड, हां चिलेटेड आहे, हे ॲग्रीविन फोरचं मिनरल मिक्सचर आहे. इतकुसं जरी दररोज पोटामध्ये गेलं, एक नंबर रिझल्ट आहे. खुराकामध्ये मिक्स करायचं, तुम्ही चमचाने पाजू चाल पाणी मिक्स करून खुराकामध्ये थोडंसं मस्तपैकी ॲड करायचं. आपलं जे काही खुराक असतो, सोयाबीन असो, तुमची सरकी, शेंगदाणा पेंड, गहू, आपलं मक्का, जे काय त्याच्यामध्ये मिक्स करायचं, नाद करायचं नाही. एक नंबर. गाभण शेळीला कमी वापरा, लक्षात असू द्या गोष्टी, गाभण शेळीला कमी वापरायचं. हे काय आपल्याला फ्री भेटत असते सिरिंज. दुसरी गोष्ट आता बघा, हे ऑस्ट्रोवेटचं कॅल्शियम दूध वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचं असते बरं का. ऑस्ट्रोवेटचं कॅल्शियम जे की आता पिल्लांना, आता समजा लहान पिल्लाला वगैरे आहे, 15 एक 20 दिवसापर्यंत बेऑन ड्रॉप जर पाजवला तुम्ही, 20 दिवसानंतर मस्तपैकी 4-4 5-5 ml वरचीवर वाढवत जायचं ऑस्ट्रोवेटचं कॅल्शियम. गाभण शेळी दुधावरती आलेले 10-10 ml calcium पाजवायचं, त्याच्यासोबत मिक्स करायचं. हे वायमरल, हे बघा 60 mlचं वायमरल याच्यामध्ये मिक्स करायचं असते. जर 5 लिटरचं पण घेतलं तर याचं म्हणजे 450 ml काय तर असते ते मिक्स करायचं असतं याच्यामध्ये. सांगायचा उद्देश काय, हे याच्यामध्ये मिक्स करायचं. ह्याचा जर रिझल्ट जर पाहिजे असला, हे मिक्स करायचं वायमरल 110 रुपयाला आहे माझ्या माहितीच तो आहे ना, 110 रुपयाला, 125 दाखवतो, 110 रुपयाला आणि 150 रुपये. एक नंबर आहे बरं का. बरेच जण हे एक पाजवतात, हे पाजवत नाहीत. दोन्ही मिक्स करायचं, शेक वेल फॉर यूज, एक नंबर रिझल्ट आहे. तर ठीक आहे, एवढं आणलेलं आहे आपण सध्या. दुसरी गोष्ट पिंकू ग्राय पावडर वगैरे आणि इंजेक्शन्स वगैरे बरेच आहेत, ते का मी दाखवत नाही तुम्हाला, सोडा. कारण कसं असते माहिती आहे का नाही, आता समजा मला इथून हैदराबादला जायचं आहे, त्यावेळेस मी मोबाईलवरती मॅप लावत असतो की बाबा उमरगा टू हैदराबाद. पण होतंय काय, माझी मानसिकता बघा, मी जाते वेळेस एक दोन माणसाला विचारतो हा रस्ता हैदराबादला जाते का, का कारण एक माणसाला समाधान असते. मग ते समाधान तुम्हाला तुमच्या डॉक्टरकडून भेटत असते, त्याच्यामुळे 2-4 डॉक्टरचे नंबर ठेवायचे असतात. जेवढी माहिती म्हणजे प्रथमोपचाराची माहिती आहे, माझ्या चॅनलचा प्रथमोपचार, मी माझा उद्देश एकच आहे, आपल्या फार्ममध्ये रोग येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, किंवा आल्याच्या नंतर लवकरात लवकर, आता समजा थोडं पिल्लू रुंगले, लगेचचा जो उपचार असतो तो माझ्यापाशी भेटत असतो. ज्यावेळेस इंजेक्टेबल गोष्टी, ज्यावेळेस इंजेक्शन्स वगैरे असतात, त्यावेळेस मी काही कोणाला सांगायला पण जात नाही, कारण कसं आहे, उगाच आपल्यामुळे कधीच नुकसान व्हायला नको. काहीतरी बऱ्याच ठिकाणी मेडिसिन सांगण्यासाठी पण मी थोडंसं म्हणजे इग्नोर करत असतो. आता समजा फॉर एक्झाम्पल सांगतो, समजा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारले किंवा उद्याच्याला मी नंबर दिला तर तुम्ही विचारले की बाबा अल्बोमार शेळीला चालतंय का, मी म्हणलं बाबा अल्बोमार शेळीला चालतंय, पण तुम्ही मला सांगितलंच नाही की बाबा ती शेळी गाभण आहे, आणि मी तुम्हाला विचारलं पण नाही की बाबा ती शेळी गाभण आहे का नाही, तुम्ही देऊन टाकलं अल्बोमार गाभण शेळीला, गाबडली शेळी तुमची, मग तिथं काय होतंय, नुकसान होते ना तुमचं त्या ठिकाणी. मग तिथं काय चालते बाबा गाबडला फेनबेंडाझोल कंटेन असलेलं चालते, अल्बोमार हे अल्बेंडाझोल कंटेन असलेलं आहे, त्याच्यामुळे ते गाभणला चालत नाही, त्याच्यामुळे अशा अडचणी होत असतात. त्याच्यामुळे मी सांगायच्या तेवढ्याच गोष्टी सांगत असतो, लक्षात असू द्या, ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे झालं काय, मी रणदेव भाईला कॉल केला आणि आता बऱ्याच ठिकाणी आता त्यांनी मला सपोर्ट केला, आतापर्यंत भरपूर प्रमाणामध्ये त्यांचा सपोर्ट आहे मला. तर त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की बाबा व्यवस्थित शेळ्यांचं संगोपन करत चला, ह्या ज्या गोळ्या वगैरे आहेत त्या व्यवस्थित स्टोअर करून ठेवा.
हे बघा, 2-4 शेळ्या आहेत, नवीन जनावर आलेले आहेत. एकतर पावसाळा दिवस, कुठेतरी थोडीफार माहिती आहे, थोडंसं मेहनत करतोय, तितकं पण म्हणजे परिपूर्ण नाही, पण एक शेळीपालन करण्यासाठी एका शेळीपालकाला जेवढी माहिती आहे असायला पाहिजे एक शेळीपालकाला तेवढी माहिती आहे. म्हणजे मी एका आबाळाला आता मला माणूस नाही, एका वाक्यात तुम्हाला सांगून ठेवतो. तिच्या आता आहे त्या बघा, हे मेलोनेक्स प्लस असो, NP सेरा असो, सेराकाइंड असो, आता आणि बऱ्याच जणांचा विषय असतो सल्फाडिमेडिन दाखवा, सल्फाडिमेडिन चालते का आपण ताण नाही याचा, स्टेकलिन गोळी एक नंबर. आणि एक महत्वाची गोष्ट कुठे गेली ते आता आतमध्ये ठेवलेला तुम्हाला दाखवतो. ऑक्सिटेट्रासायक्लिन म्हणजे स्टेकलिनचं जे इंजेक्शन असते त्याचा पण एक नंबर रिझल्ट असते बरं का. ते प्रत्येकाला आणून ठेवते, 13 मशीन म्हणत असतो ना त्याचा आहे. आता तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ टाकू आपण इंजेक्शनाचा पण, आता मी बाहेर काढून ठेवलेले होते तरी तुम्हाला दाखवतो. आणि हे मिनरल मिक्सचर एक नंबर मिनरल मिक्सचर आहे बरं का, एक नंबर मिनरल मिक्सचर. अजून दुसरी गोष्ट हे बघा, रक्षक पावडर, रक्षक पावडर आहे. आता बघा या शेळीला जी नवीन शेळी आणली आहे तिच्या कानाला वगैरे गोचिड वगैरे आहे, डोळ्यावरती वगैरे मस्तपैकी लावून घ्यायचं. आयुर्वेदिक आहे, एक नंबर रिझल्ट आहे. आणि कसं आहे ह्याचं म्हणजे जास्त आणि स्वस्त आहे. मग 15-20 रुपयाला पाकिट भेटत असते, 10-12 पाकिट आणून ठेवायची, ताण घ्यायचा नाही शेळीपालनामध्ये. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. आता सर्व गोष्टी सांगितलंय. हां, मग आता पिल्लांचं 1 ते 20 दिवसापर्यंत संगोपन, पिल्लांचं सुरुवातीचे 3 महिन्याचं संगोपन, बोकडांचं वेटिंग कसं करायचं, किंवा आपल्या शेळीची गाभण शेळीची काळजी कशी घ्यायची, शेळी वेल्याच्या नंतर त्याला काय खुराकामध्ये काय दिलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचा म्हणजे एक सविस्तर व्हिडिओ बनवू. कारण कसं आता बऱ्याच ठिकाणी काय करतात, समजा आता माझ्याकडे सोयाबीन वगैरे जास्त उत्पन्न होत आहे, म्हणजे आता मी जर भरपूर प्रमाणात जर सोयाबीन जरी दिलं त्या सोयाबीन होते काय, गर्भाशयावरती म्हणजे चरबीचं प्रमाण वाढलं, शेळी गाब न राहणं, दिसतंय जनावर एक नंबर जनावर दिसतोय एकदम असं बोकड फुल्यासारखं फुगतंय, गाब राहत नाही, मग गाभात जात नाही, माझावर येत नाही, बोकड लागला तर गाब धरत नाही, अशा अडचणी होत असतात. त्याच्यामुळं मका द्यायचं असतं त्या ठिकाणी. म्हणजे सांगायचा उद्देश काय, प्रमाण पण तितकंच महत्वाचं आहे. असं काहीच नाही की बुवा आमच्याकडे आहे भरपूर, आमचं हे आहे ते आहे, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये चालत नाही. हे बघा, एक गोष्ट तुम्हाला क्लिअर सांगतो पहिलेच मी. आता आपण लसीकरण आता येतील ते सावका सावकाश व्हिडिओ, तो विषय सोडा, पण एक गोष्ट सांगतो, शेळीच्या तब्येतीपेक्षा शेळीचा निरोगीपणा महत्वाचा असतो, कधी पण लक्षात ठेवा. असं तुम्ही बऱ्याच जणांचा काय विषय असतो, आमच्या शेळ्याला काहीच होत नाही, आमच्या शेळ्या पेंड खाले आहेत, आमच्या शेळ्या शेंगदाण्याची पेंड वगैरे खालेले आहेत. एकदा रोगराई येईल, PPR FPR आलं, काहीतरी कुठाने झाले फारवरती, तुमच्या शेळीचा 3-4 दिवसात तुमची शेळी असं खपाटी खपाटी होऊन जागावर आउट होऊन जाते जनावर. त्याच्यामुळे होते 2-4 दिवसात कार्यक्रम होते, किती बी तुमचं तंदुरुस्त सोनं खाल्लेलं तुमचं जनावर राहू द्या. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की जनावर थोडीशी खराब राहू द्या पण निरोगी राहू द्या भाऊ, एक गोष्ट लक्षात असू द्या. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, तुम्हाला सिंपल गोष्ट सांगू का, आता बघा एखादी शेळी आहे माझी, आता दोन पाटी वेळेला आले आहेत, म्हणजे एक शेळी आता हा झाला आलेली आहे, म्हणजे आपण पिल्ले देण्यासाठी आता जवळ आलेली आहे, एक नंबर तंदुरुस्त दिसते, पिल्ले शेळी वेली पिल्ले दुधावर थोडी शेळी जनावर खराब होत असते. ही चक्र चालतच असते, असे काहीच नाही की बाबा 12 महिने एक लेवलच फार्म चालेल, तसं नाही. उन्हाळ्यामध्ये थोडंसं जनावर उघडं उघडं पडत असते, पावसाळ्यामध्ये लगेच अडचणी होतात, मग हिवाळ्यामध्ये तंदुरुस्त होत असते. हे असं एक सायकल चालत असते, फक्त आपण ऋतूनुसार. हे बघा बरं, तुम्हाला एक सिंपल गोष्ट सांगू का, समजा आता पावसाळा आहे, आता जून जुलै, आता तसं तर आता साऱ्या चाऱ्या आता निबरलेल्या आहेत बरं का.
पण तुम्हाला सांगतो, आता बघा, बऱ्याच जणांचा काय विषय होतो, पावसाळ्यामध्ये शेळी वेऊ देणं न देणं. बरं वेली शेळी, पण कारण सांगतो तुम्हाला, शेळीला दूध कमी फुटते. का फुटते बाबा? कोवळा चारा आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आहे, शेळीला आगवण लागते, शेळीला माव होतो, आगवण लागलं व्यवस्थित म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त झालं, त्याच्यामुळे दूध वगैरे कमी फुटतं, त्याच्यामुळे अडचणी होतात. मग तिथं का करायचं, मस्त असा खुराक द्यायचं, मका वगैरे. ह्या गोष्टी म्हणजे वातावरणानुसार, ऋतूनुसार चेंजेस करणं गरजेचं आहे आपल्या फार्ममध्ये. ही सिंपल गोष्ट आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे. मला व्हिडिओमधून सांगायचा एवढाच उद्देश आहे किंवा एवढी सगळे औषधं वगैरे आहेत, व्यवस्थित यूज करायचं, त्यांचा वापर व्यवस्थित करायचा. आता जे पिल्ले वगैरे आहेत आपले, आता बघा, मी पहिल्याच दिवशी म्हणजे काहीच रोगराई काहीच नव्हतं त्याला, तरी सुद्धा मी ग्रायप वॉटर, आता बघा, 2 ग्रायप वॉटर आणले आहेत रात्रीच. हे बघा, 2 ग्रायप वॉटर आणून ठेवले आहेत. काहीच नाही, शेळी पालनामध्ये खर्च करायला अजिबात घाबरायचं नाही. हे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, समजा 10 पिल्लं आहेत, त्याच्यामधले तुमचं एक पिलू मेलं, झाली मरतो खाऊ द्या. एक पिलू जर तुमचं मरता मरता वाचलं, 10-12 हजार रुपये वाचतात. तर त्याच्यामध्ये 4-5 हजार रुपये खर्च केलं, 7-8 हजार रुपये परवडले, विषय संपला ना. कुठून ना कुठून हे मुक जनावर पैसे काढूनच देतंय. 100% तुमच्या आपोआप पैसे कुठून ना कुठून निघत असतात, लक्षात असू द्या. आपण इथं विचार करतो, हे 50 रुपयाची ग्रायप वॉटर, अरे बापरे, अरे बापरे, आणि कुठेतरी नाश्ता केला बाहेर तर 150 रुपये पार होतात. ह्या गोष्टीचा विचार करत चला शेळी पालकांमध्ये. आता बघा, मला पण माझ्या घरी म्हणतात, तू जगात नाही तर शेळ्या केला, 4-5 शेळ्या आहेत तुझ्याकडून, तू मरणाचं एवढं सगळं औषध उपचार एवढं सगळं आणून ठेवलं, का परवडतं शेळी पालन? तसं नाही मित्रांनो, रियालिटी जर बघायला गेली, हे बघा, आता नुसता काहीतरी म्हणजे आता गावरान तोडग्यामध्ये कुठेतरी आपलं असते ना, ते सीताफळीचा पाला असो <coughs> किंवा शिंदीचं झाड असो किंवा काहीतरी एखादी जर वनस्पती जर लागणार असली आपल्याला, तर एक एक शिवार म्हणजे इथून 10-10 आवडं लांब जावं लागते तेव्हा.